तर हा बघा, आम्ही जेवायला बनवलंय. तर आम्ही काय काय जेवायला बनवलंय. सोनी हा का ज्वारी का नाही उपनत होते, उपनता उपनता सोनी जेवण करायला आली या.
दुसरी बनवत नाही ते का? दाखवू नको ताज.
हात सुद्धा धुतला नाही. हा बघा, पांढरा शिपट हात आहे.
ताणले लागले, भूक भूक बी लय लागले. आणि छकुली वक्त तशीच माझ्या ताटात बसली. तिला वाट मी म्हणलं तुला घाण वाटलं नाही का मी हात धुतले नाही? म्हणते नाही.
घ्या की इकडं. तर आता आम्ही जेवण करणार आहे आणि जेवणामध्ये काय काय आहे ते पण तुम्हाला दाखवतो. तर या जेवण करायला. आणि मला फेसबुक पेजला पण फॉलो करा की आव.
चल.
मग काय तर आम्ही गरीब आहे व.
भाजी गरम करायची.
तुझं गरम भात गरम असेल काय? भात गरम आहे म्हणलं कशाला भाजीची गरम हा का व?
आताच्या वहिनी.
आम्ही लय गरीब आहे व. ह्या बघा, बोकडाचं मटण आणलं होतं व काल मी.
छान केली ना भाजी मी.
आताच्या वहिनी करते.
काय हो?
आम्ही गरीब आहे व. सकाळी शिळी भाकर अन बोकडाच्या मटणाचं कालवण खाल्लं.
नाचत नाही, भाजलंय मला.
हिला वाटलं तर नाच.
म्हणतो ती पण भाजले तर गरम आहे पातीलं. लेकर की दिसायची बाबा.
अगं कशाने धरलंय सोनं? बघूला बघू काय आहे ते.
बन्या नाही.
बनेल आहे ते वेगळंच काय तर दिसलं.
कशावर ग?
आम्ही नाही सांगणार, आम्ही नाही सांगणार.
अगं एवढं लाज काय झालं काय तुला? I love you म्हणली ग छकी.
दे इकडं ताट. काकाला गेलं का भोज जेवायला?
हा.
का?
काकाला. काकाला काय?
फोन केलता का जेवण करायला?
टेंभुर्णीत आहे का त्यांनी? अयो भात कसला केला? कुणी ग केला? चकी बनी काय एवढा.
तेवढा बाहेरचा राडा आवरूस तर हिला भात करा म्हणलं तर हा का भात केला तिला.
त्या चांगला पण शिजवलाय हे महत्वाचं नट शिजलाय भात आज.
हा का तिने? हा नाही तर कच्चा जर भात ठेवते बघा ते.
अर्धा कच्चा
मला तसलंच आवडतंय ग, सुटसुटीत होतोय ती.
सुटून अर्ध कच्चा असते, चांगलं लागणार ते पोटात गेल्या फुगन ती.
फुगतं पोट दुखतं पुन्हा, पचत बी नाही, त्याचा उपयोग बी नाही, उगाचच भरभटा खाल्ल्यासारखं.
पण तो तू खायला तुला तसलं शिजवत आपण लोकांना.
ये इसको हम बोलते पळी. तुम क्या बोलते कमेंट में भेजो.
हे मी तर म्हणत असते उलटाना घ्यायचं चमचे पाणी घ्यायचं.
नळी. कालवणाचा चमचा.
आज कुणी सुद्धा केस इचरले नाही ते. हा बघा ही आता काय काय म्हणते ते मला, बडे का मटन आणि बडे का मटन, बडे का फिडे का काय नाही. हा बघा चांगलं आहे, ज्याला ओळखू येतं त्याला ओळखू येईन बघा. आता ह्यातल्या डल्या डल्या काढून खाते मी. जुल्फे मेरी.
पापडी ना.
आता मटन खाते आणि दणदणीत होते जाड जुड सोने मी.
एका दिवसातच.
लय मटन खाते आणि जाडच होते मी टबोनी जर.
घेतली की ठेवू का आता पसरायला?
ही म्हणजे मला दे.
लिंबू दे ग, लिंबू दे ग, तिथलं कापलंय अर्ध तर तिथं.
काय काहीतरी गाणं आहे की लिंबू मग वळवण टाका ग.
ते काय गाणं म्हण ग. माझा जानू माझा दुसरी काय जानू माझा दुसरीचा झाला म्हणून नवरा माझा 8 दिवस झालं घरी नाही आला, कुण्या सटवीन नवस केला, लिंबाला टाचण्या खोचल्या.
पाच लिंब उतरून टाका ग.
कोणी ग बाय मस्किल म्हणूनच पाटील चाल.
मला काय माहिती.
मला काय माहिती कोणी म्हणून दाजी घरी आले.
कसलं तर ते टोचून आणि लिंबाला टाचणी टोचून आणि काळी भावली उतरून गळ्यात बांधली, काहीतरी गाणं आहे की.
बांधा ग काहीतरी.
हम्म.
देवरशी बोलवा ग.
हा देव ऋषी बोलवा ग.
लिंबाला टाकली टोचून चौकटीला भावले खोचून.
हा चौकटीला भावली खोचून.
बायला तालक म्हणते.
लिंब हे चाकू दे ना.
कशाला टच नाही टोचवायला लागली तिच्या.
लिंबू कापायला. हा काय असं जेवण चालू आहे आमचं.
कुठं आहे ग? चाकू ठेवू का?
मी काय जात नाही, माझा हात बी मोडलाय तर पाय बी वाकडं झालं.
तरी भाकरी राहिल्या त्या करायच्या.
तिकडे करताय आपल्या मटकी घेते मी अजून जा.
आता काय जण शहाणपणा शिकवते ना मला, काय जेवताना व्हिडिओ बनवू नका, असं चांगलं वाजत नाही, वट्टाक वट्टाक काय ते मचक मचक खाते त्या. प्रत्येक जणाच्या तोंडातून मचक मचक असा आवाज होतो. तर आम्हाला जेवण केलेलं तसले अजिबात आवडत नाही, तुम्ही बनवू नका.
का
तर म्हणतात ताक ओळखते ना, उडत्या पाखराचे काय काय मोजते ना ते मलाच माहिती आहे, तुम्हाला माहित नाही.
पंख पंख
उडत्या पाखराची पंख नाही, लय लांबचं ते हाय.
पंख
अगं
पंखच आहे.
असू दे काय बेन कापते.
तुला माहित आहे का पण मम्मी काय मुसते माहिती आहे का तुला?
हम्म.
मग ये समजून माझे केस
हम्म.
केस दिसेल ना,
ए ती लिंबू काप थोडं.
का तुला
केसाचं निकनेम माझ्या.
काय म्हणले का?
माझ्या केसांचं निकनेम उर्फ नेम केसांना तिच्या काय म्हणते तू? जुल्फे.
येड्या झाल्या त्या.
कसं एकटा झाला भूक लागलेली कळ ना उन्हात मरणाचं तिथलं वेगळाच राग.
तर ते लिंबू काप म्हणलं का छोकले 4 वेळा. असं एक काम सांगितलं कधीच हे ऐकत नाही, म्हणून मग मला ह्यांचा राग येतो. आणि सारखं पुरींला काम सांगते सांगते म्हणता, आणि पुरींला काम सांगते म्हणता, आणि पुरींला तर काय येतच नाही. त्यांना जर सारखं मी काम सांगितलं असतं तर माझ्या पुरी सुगरणे नसत्या वेळ झाल्या. आई तर खाते म्हणतात, आई तर खाल्लं असतं तर कारण सुगरणे पुरे असत्या. 2-3 टिपकं टाकी हात.
1 2 3 बस.
बस बस बस.
मम्मी मला चावून देऊ का तुला
मीठ नाही कमी आहे,
का गिळून देऊ?
मीठ नाही कमी आहे.
भातात मीठ कमी आहे.
मीठ नाही ग, कमी आहे.
माझ्या पोरींला मी फुलासारखं सांभाळलंय, तुम्हाला माहिती आहे का? आहे का?
कोणचं फुल?
हिला
चंपा चमेली.
तरवाड्याच्या फुलावाने.
हम्म.
ही मम्मीची काकडी आहे का माझी?
काय गं चुकल्या? मी काकडीच नाही खाल्ली. ही मीठ टाक थोडं ह्यात. ट्रॅक्टरवाला ये ना, आवरू दे लवकर.
टाकलं का? का टाकू?
काय माहिती टाकलं का नाही.
टाकलंय, पण माझा हात धुतलेला नाही म्हणून मी तुला मीठ दिलं नाही.
बरं. आता तिकडलं मागटलं पटांगण साफसफाई करायचा. एवढ्या दिवस टाईम भेटला नाही ना, व्हिडिओवरच टाईम भेटला नाही, आत्ताशी टाईम भेटला मला.
मी तर पंढरपूरला गेले ना, आजारीच पडले आणि नीट झाले तर आता माझा लय मोठा कुठा नाही माझ्या व्हिडिओमध्ये बघा उद्यापासून. आज घेते सगळं काम आवरून. कोणीच ते वाट बघितली नसेल माझ्या तरी व्हिडिओची. म्हणजे आता जाऊ दे, काय हिच्यात नसतंय.
काय नाही, गरिबाची माणसं पुढं गेल्यावर बी खच्चीकरण करतात या, काय उपयोग नाही. पहिले तर अक्कल मलाच नव्हती म्हणायचं. मी साऱ्या जगाला सांगितलं यूट्यूबला पैसे भेटतात आणि यूट्यूबच्या पैशातून मी हे कमवलं आणि ते कमवलं. मी जर नसतं सांगितलं तर आता कित्येक लोक तर यूट्यूबर नसते पण झाले आणि कुणी बी आयडिया खोलल्या बी नसत्या
टिकटॉक लागायचं, टिकटॉक इंस्टा तर सगळे गुंतले असतात.
आणि मला चांगला सपोर्ट झाला असता. मी साऱ्या गावाला सांगितलं, लोकांना माझा व्हिडिओ बघायचं सोडून दिलं आणि आयडिया खोलल्या,
त्यांचं चालू झालं.
माझ्याच पोटावर पाय पडला. म्हणून मी आता का नाही इंस्टाग्रामला हे ते यूट्यूबचं कुणालाच काय सांगायचं बंदच करून टाकलं. माझ्याच पोटावर पाय पडतोय.
हे बहुतेक निळा शर्ट बाप्पाचा आसन बघ, मला पाहिजे ते शाळेचा शर्ट.
कोणचा?
का चारते का आता मला?
सर्वदेचा आहे, सर्वदेचा आहे.
<laughs> बाप्पाचा आहे का?
मामाचं आहे.
मला पाहिजे.
हम्म.
खाऊ का मग?
नको.
त्या कुणा काय शिव्या द्यायच्यात ते द्या, आम्हाला काय करायचं आहे. आणि ज्यांना शिव्या नाही द्यायच्या त्यांना लाईक करा. मी कमेंट वाचणार नाही बरं का.